स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण हापूस आंब्याच्या वड्या बनवूया. त्याच्यासाठी मी आंबे घेतले आहेत आणि साखर घेतली आहे. आता हे घरचे आंबे असल्यामुळे एकदम पिकले आहेत, तर मग मी आंब्याच्या वड्या बनवते आहे. आता मी हे 2 वाट्या आंब्याचा रस काढायचा आहे आपल्याला. तर आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत, कापून घेते. असं देठ काढून कापून घ्यायचे. असे मी 4-5 आंबे कापून घेते. असे मी 5 आंबे कापून घेतले आहेत, हे बघा. आता रस काढूया. एक टोप घेतला आहे स्टीलचा, चाळणी घेतली आहे. अशा फोडी करून मिक्सरवर फिरवून घेतला ना तरी चालेल, पण असा काढला ना रस तर कलर चांगला दिसतो. हे बघा, असा मी रस काढून घेते. हा मी रस काढून घेतलाय बघा, असा कलर पण किती सुंदर आलाय बघा. आता हा रस मोजून घेऊया. हा मी काचेचा बाऊल घेतलाय, ह्याने मोजून घेते. हा एक बाऊल झाला, हा दुसरा बाऊल झाला, 2 बाऊल रस झाला. आता 2 बाऊल रस आहे म्हणून 3 बाऊल साखर घालणार. हे 3 भांडी साखर घालणार आहे मी. 1, 2, आणि हे तिसरं. अशी 2 वाट्या जर रस असेल तर 3 वाट्या साखर घालायची. कुठचंही भांडं तुम्ही घेतलात ना तरी चालेल. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता हा रस ह्याच्यात घालूया. हे तिसरं भांडं साखर होतं ह्याच्यात. गॅस चालू करूया आणि असं गॅस मध्यम करून ढवळत राहायचं. गॅस मध्यम करून घेतला आहे. आता हे मिश्रण असं ढवळत राहायचं. असं मधून मधून ढवळत राहायचं, नाही तर खाली लागेल तो रस. गॅस पूर्ण मध्यम करून घेतला आहे मी. रस घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं आहे आपल्याला. असं मध्यम गॅसवर ढवळत राहायचं, नाहीतर साखर ना लागेल खाली. हे बघा, असं उकळी आली आहे त्याला चांगली रसाला. चांगला घट्ट होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, आता मी साधारण मध्यम गॅसवर 15 मिनिटं ढवळते आहे. तेव्हा आता चकाकी आली आहे बघा, साखरेचा पाक तयार होतो आहे आणि ह्या रसाला चकाकी आली आहे. ह्याला थोडा वेळ जास्त लागतो कारण आपण मध्यम गॅसवर बनवतो आहे ना, आणि भांडं पण मोठं घ्यायचं, वर येतो तो उकळी आल्यावर रस, तर भांडं जरा मोठं घ्यायचं म्हणजे ढवळायला पण बरं पडतं. हे बघा, आता हे मिश्रण ढवळून ढवळून अर्ध झालेलं आहे बघा. माझं जरा जास्त प्रमाणात मी बनवलं आहे म्हणून वेळ जास्त लागतो आहे. छोट्या वाटीने जर तुम्ही 2 वाट्या रस घ्याल ना तर वेळ कमी लागेल. हे आता असं बघत राहायला पाहिजे. हे बघा, आता घट्टसर होत आलं आहे. असं कडेने ना साखर झाल्यासारखे दिसायला पाहिजे असे साईडने, तोपर्यंत ढवळत राहायचं. हे बघा, हे आता घट्ट होणार. हे बघा, असं कडेने होत आहे जाडसर असं. हे बघा, असं साखर झाल्यासारखे दिसते ही बघा इथे अशी, असं दिसायला पाहिजे.
आता ते पटापट सुकायला लागेल. हे बघा, हे मिश्रण ना कढई भरून होतं ना, हे बघा आता असं एवढं झालेलं आहे. असं आता बारीक गॅस करून मी ढवळत राहिली आहे. असं ना साईडने असं साखर बनायला पाहिजे त्याची, तेव्हा बंद करायचं. साखरेसारखं असं साईडला दिसेल ना झालेलं, तेव्हा आपण गॅस बंद करायचं. तर हे मिश्रण बघा असं घट्ट झालं. हे बघा भांडं सोडायला लागलं. हे बघा असं असं भांडं सोडायला लागलं आणि इकडे असं कडक कडक साखरेसारखं झालं कडेने. हे बघा हे असं कडक झालेलं आहे बघा. आणि हे असं भांड्याचं असं बाजूला व्हायला लागलं आहे बघा. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि कढई उतरवून घेते. आता ही मी गॅसवरून कढई उतरवून घेतली आहे. आता हे असं थंड होईपर्यंत मी ढवळत राहणार आहे बघा. याचा गोळा होईपर्यंत मी ढवळत राहणार आहे. हे आता मिश्रण बघा मी असं ढवळून ढवळून हे बघा सुकलं आहे पूर्ण, असा गोळा झाला त्याचा. खाली उतरवून कढई ना असं ढवळत राहिले हे बघा. आता त्याचा पूर्ण असा गोळा झाला आहे. हे बघा असा गोळा झाला आहे. आता थोडीशी साखर दळून घेतली आहे मिक्सरवर, ती थोडी घालूया म्हणजे चांगलं मिश्रण घट्ट होईल. 2 टेबलस्पून एवढी घालूया आणि ढवळून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं घट्ट झालं आहे. हे बघा असं आता व्यवस्थित ह्याचा गोळा तयार झाला आहे. हे बघा किती सुंदर असं मिश्रण झालं आहे. हे बघा 2 टेबलस्पून एवढी पिठी साखर घातली ना की असं आळून येतं मस्त. आता चांगला गोळा झाला आहे बघा. आता हा पाट आहे ना याला तूप लावून घेते, असं तूप लावून घेते. हा असा गोळा करून घेतला आहे बघा साखरला घालून. तो आता ह्या पाटावर ओतून घेते. या पाटाला मी तूप लावलेलं आहे. वाटी घेते, वाटीला तूप लावून घेतलं आहे आणि असं पसरवून घेते. लाटणीला तूप लावून असं लाटलं ना तरी चालेल. हे बघा असं असं लाटणीने करून घ्यायचं.
असं थोडं जाडसरच पसरवून घ्यायचं. अशी ही मी पसरवून घेतली आहे. आता कापून घेऊया. अशी कापून ठेवली आहे. आता थंड करून घेऊया. थंड झाली की काढून बघूया. हे आता मिश्रण पसरवून ठेवल्यावर थंड झालं आहे बघा. आता काढून घेऊया वड्या. हे बघा व्यवस्थित अशा कशा निघत आहेत. एकदम सुंदर अशी वडी तयार झाली आहे बघा. खुसखुशीत पण झाले आहेत. अजून पूर्ण थंड झाल्यावर अजून थोड्या खुसखुशीत होतील. ह्या बघा, ह्या आता काढून घेते. थोडीशी सावधगिरी घ्यायला पाहिजे, कारण की मिश्रण थंड झाल्यावर ना पटापट सुकतं. ते बघत राहून ना व्यवस्थित असं. आणि समजा बनवता बनवताना थंड झालं आणि जास्त असं सुकलं तर दुधाचा हपका मारून गरम करायचं परत, म्हणजे व्यवस्थित मिश्रण होणार मग ते. हे बघा, आपल्याला हव्या त्या आकाराची वडी बनवू शकता. ह्या आंब्याच्या वड्या तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.